फेऱ्याची जी चर्चा झालेली आहे मथुर आणि सोन्या फेरा, काय बोलाल?
बघू आता ज- दोन्ही मालकांचे संगमन झालं तर नक्की दोघांचा फेरा होईल.
हा एकविरा आई चरणी के ठेवलेला आहे, त्याच्यामुळे एकविरा आई हरण्यावर पण आशीर्वाद ठेवील आणि जाणाऱ्या सर्व भक्तांना एक हरण्याचा आशीर्वाद आणि माझा एक पाहुणचार म्हणून मी त्या पब्लिकच्या सत्कारासाठी स्वागतासाठी थांबलो होतो.
चाहते तर झाल्याच बैलाने जाम नाव कमवलं, अजून पण कमवेल एवढं तर शंभर टक्के.
नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य पालखी सोहळा जरीमरी आईचा आणि आज या जरीमरी आईच्या पालखी सोहळ्यामध्ये आपले मुंबई बिंजोरचे काही बैल इथं आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मुंबई बिंजोरचा बादशाह मथुर आणि चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, त्याच्यानंतर महबूब आठ हजार एक, ही सर्व बैल आलेली आहेत. तर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे पालखी सोहळा असणार आहे तो. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आज जरीमरी आईच्या ज्या पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्यामध्ये भरपूर सारी मुंबईची नामांकित बैलं आलेली आहेत. तसंच गोलिवलीकरांचा घरचा साज टिटवी आणि पक्ष सुद्धा दाखल झालेला आहे. दादा काय बोलाल?
काय ना, आज आनंद वाटतो आम्हाला की ते आणि तिसगाववाल्याने आम्हाला बोलवलं आणि आमचा सत्कार केला बैलांचा. चांगलं वाटतं की दुसऱ्यांच्या गावात पण जाऊन आम्हाला एवढी इज्जत आहे आणि बैलांना इज्जत आहे. चांगलं वाटतं आम्हाला.
त्यांचं चाहते पण इथे जमले टिटवी आणि पक्षाचं, काय बोलाल?
तो चाहते तर झाल्याच बैलाने जाम नाव कमवलं, अजून पण कमवेल एवढं तर शंभर टक्के.
आणि कुठेतरी मुंबई बिंजोरला ना ही जोडी खूप नामांकित झालेली आहे काही कालापासून आणि आता पण तोच काल गाजवतोय.
तुम्हाला बोललेलो मी मागच्याच ह्याच्यात की आम्ही एकदाच जुळून आणू ही जोडी परत आणि प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करून दाखवू आणि ओपनची गाडी केलू घरच्या गाडी, एवढं तर शंभर टक्के.
नक्कीच. आज या पालखी सोहळ्याबद्दल काय बोलाल?
पालखी सोहळा भव्य दिव्य होता आणि सगळा नियोजन वगैरे एकदम चांगला होता आणि पब्लिकचा प्रतिसाद पण एकदम चांगला होता पालखीला.
आणि जो तुम्ही नियोजन केलं इथं आणण्याचा, खरोखर जो आपल्या जरीमरी आईचं दर्शन सुद्धा आज दोन्ही नंदीना भेटलंय.
हो, ते तर आईचं आईचं दर्शन आहे म्हणून तर एवढंच आमचं नाव कमवत आहेत दोघं पण. असे एकानेच नाही, दोघांच्यावर आशीर्वाद आहे आईचा आणि म्हणून आम्ही एवढं नाव कमवतोय.
तर सुनील दादा तुम्ही काय बोलाल आज? काहीतरी दोन शब्द बोला आज या पालखी सोहळ्याबद्दल.
एकदम व्यवस्थित पालखी सोहळा झाला आणि सर्वांना सर्व नंदीना बोलवल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आणि जेव्हा पालखी आता इथून निघले त्यांना काय देणार, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा काय देणार?
पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा म्हणजे व्यवस्थित सर्व प्रोग्राम व्हावा आणि
व्यवस्थित घरी यावा बस. नक्कीच. आणि तुमच्या दोन्ही नंदींचं खूप खूप आभार, कारण तुम्ही इथं आलं आणि तुमचा धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एकवीरा आईची पालखी जी भव्य दिव्य अशी पालखी सोहळा जो आपली जरीमरी आहे तिसगाव इथून निघलाय आणि त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये दाखल झालेली सर्व लोक जे आज काही तिथे नंदी पण आलेले आहे आणि तुम्हाला पण आमंत्रण होतं, पण काही कारणास्तव तुम्ही तिथे गेले नाही. पण आज तुम्ही त्यांचं एक मनोरंजन करण्यासाठी, त्यांना एक दर्शन नंदीचं घेण्यासाठी तुमच्या स्वतः दारामध्ये उभं राहून ते पालखीचे जे मित्रमंडळी आहेत ते येऊन इथं आज्ञासोबत फोटो घेतात, काय बोलाल?
नाही, आमंत्रण मला त्यांनी घरी येऊन केलेला होता, पण कुठेशी तरी मी काल मैदानाला असल्यामुळं पुण्याच्या मी आज बैलाला जास्त तकलीफमध्ये तिथं घेऊन जाऊ शकलो नाही, पण येणाऱ्या पालखीचं स्वागत करण्यासाठी मी माझ्या घराच्या समोर रस्त्यावरती आणून हरण्याचा नारळ त्याच्यावरून पायाला लावून हा एकवीरा आई चरणी ठेवलेला आहे. त्याच्यामुळे एकवीरा आई हरण्यावर पण आशीर्वाद ठेवील आणि जाणाऱ्या सर्व भक्तांना एक हरण्याचा आशीर्वाद आणि माझा एक पाहुणचार म्हणून मी त्या पब्लिकच्या सत्कारासाठी स्वागतासाठी थांबलो होतो.
कुठेतरी आज जरीमरी आईचा आशीर्वाद घेऊन काल हरण्याने खूप मोठा गुलाल केलाय, काय बोलाल?
हो, कालचा गुलाल चांगल्यापैकी हल्ली हरण्या सतत गुलालातच आहे. फक्त पुसेगावला कुठेशी तरी आम्ही एक सुट्टीच्या मुलं त्या मैदानापासून वंचित राहिलो, पण सेवागिरीचा आशीर्वाद म्हणजे आम्हाला हारही नाही दिली आणि जीतही नाही दिली, तर तेही मैदानाला मी याच करेन.
आणि नक्कीच, आणि जो आता पालखी सोहळा चाललाय या सोहळ्याबद्दल काय बोलाल?
ना पालखी सोहळा चांगल्यापैकी आणि सर्व आपल्या शेतकरी पोरं उत्साहित पोरं असतात आणि ते कुठेशी तरी एकत्र येण्याचा मनमिलावू स्वभाव एकामेकाचा एक एन्जॉय म्हणून आणि एकवीराईच्या एक कुठेतरी आगरी कोल्यांची जी दैवी आहे तर तिला कुठेशी तरी ते चांगल्यापैकी वार्षिक मान सन्मानात सण साजऱ्यासारखा ते आनंद लुटत असतात.
मान सन्मान होतोय. जे श्रद्धालू चालले आहेत त्यांच्या वाटचालीसाठी काय बोलाल?
त्यांच्या वाटचालींना आई एकविरा चरणी मी प्रार्थना करतो की त्यांना सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप त्यांना घरी सोड, हीच आई चरणी प्रार्थना.
चालेल, धन्यवाद.
आज त्याच्यान बोलले नाही.
मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही सर्वांचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी सोन्या पन्नास पन्नास आज या जरीमरी आई पालखीच्या सोहळ्यामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आज सोन्या आज या भव्य दिव्य पालखीच्या सोहळ्यामध्ये आलेला आहे आणि जी प्रेक्षकांची गर्दी आहे पाहण्यासाठी त्याला आणि फोटो घेण्यासाठी खरोखर प्रेम काय बोलायला?
नमस्कार. पहिल्यांदा आता तो दुखण्यातून उठून आणि आज देवीचं दर्शन झालेलं आहे आणि खूप सारे मुलं त्याच्या फोटो काढायला आली होती. जयदादांनी मला आवाज दिला, बाबा सोन्या आले आपला बैल पकड, आणि नेहमीप्रमाणेच आपल्या हातातच बैल आहे आणि खूप चांगलं वाटलं, दर्शन झालं देवीचं आणि बैल पण आता व्यवस्थित सुधारलेला आहे. बघूया पुढे आता तुम्हाला फेरा बोलले ते मागच्या ह्याच्यात, तर नक्कीच तुम्हाला फेरा पण बघायला भेटेल त्याचा.
पण पेऱ्याची जी चर्चा झालेली आहे मथुर आणि सोन्या पेरा, काय बोलाल?
बघू आता दोन्ही मालकांचं संगमन झालं तर नक्की दोघांचा फेरा होईल, त्यात काही शंका नाही. बघूया आता काय पुढे दोन्ही मालक काय कसे येतात गोडीत, त्याप्रमाणे होईल फेरा.
आणि जो आज इथं भव्य दिव्य आयोजन केलेलं आहे पालखी सोहळ्याचा, पालखीबद्दल काय बोलाल?
पालखीबद्दल बोलत एवढे कमीच आहे, कारण खूप मोठं आयोजन केलेलं आहे. सगळी बैला बोलून घेऊन बैलांचा सत्कार करून चांगलं आयोजन केलेलं आहे.
आणि इथं जो आपल्या सोन्या आहे तो खूप मोठ्या आजारातून बाहेर आल्यानंतर जी प्रेक्षकांची गर्दी तीच गर्दी,
खूप गर्दी, माझे बैल असं मी स्वतः सोडून दिला का बाबा पकडा आता, कारण पहिला जरा भीती वाटते शिंग मारतो मागून, पण काही ना त्यांनी केला त्यात काय तो देवा अवतारच आहे, कारण कधी कोणाला मारत नाही, देवासारखाच उभा राहिला आणि खूप फोटो घेतले.
आणि मला वाटतं तुमचा हात पण इंजेक्ट झाला होता कुठेतरी, आज त्याच हातामध्ये पुन्हा तुम्ही सोन्याला पकडलाय.
सोन्याचा काय वैशिष्ट्य नाही, लहानपणापासून तो मला बघल्या तो उभा राहतो शांत, त्याचा काय हात असो नसो मी असा पण उभा राहिलो तरी काय विषय नाही त्याचा, तो चांगलाच उभा राहतो.
आणि जे जयेश दादा आहेत ना ते म्हणतात आमचा सुट्टी मेकर नाही, आमच्या सोन्याचा मालक आहे केशव दादा, काय बोलाल?
जयेश दादाचा काय बोलू तेवढं कमीच आहे, कारण कुठं पण आला कोणी पण गेला तर त्यांना माहित आहे सुट्टी मेकर दादा नाही, मग भावच बोलतोय, दादाचा विषयच नाही आणि दादाचाच बैल आहे असं.
पण दादा बोलून नाही तर मालक बोलून तुम्हाला बोलतो ते सोन्याचा मालकच आहे.
हा मालक आहे सगळ्या सोन्यांचा, असं एकच सोन्याचा सगळ्याचा आणि सगळा परिवार, असं नाही का दादाच बोलतोय, केशव मामा पण बोलतोय, सगळी पोरं आपली सगळ्या म्हणजे पूर्ण टीम सोन्या ब्रँच पूर्ण म्हणजे मालकच बोलतात मला.
आज इथं जमलेले सोन्या फॅनसाठी काय बोलाल?
सोन्या बँकसाठी एकच देतो की परत एवढा बिमारीतून उठून पण सोन्याला एवढी लोक बघायला आली, टाळ्या वाजवले, त्याचा सत्कार केला, फोटो काढले, त्यांचे मी आभारी आहे. असाच प्रेम ठेवा आमच्या सोन्यावर, तुम्हाला तो खुश करत राहील.
हा चालेल, धन्यवाद.